मोबाईल आयफोन मोबाईल देऊ आयफोन आयफोन ही चपला टाक पाणी टाकाय गेली नाराटीच्यात आणि सटकन जोरात एवढे मोठे नाराडी जोरात पडली खाली

घरात घुसला असता आपल्या हिवळ फिनारायणगाव भोरमाळ्यात अत्यंत दुर्दैवी घटना तर ही धक्कादायक आहे कारण आमच्या मनिषाताई नंदाराम बोर यांच्यावर साडेआठ वाजता बिबट्याने हल्ला केला आणि आज तर बिबट्या घरापर्यंत आला अशी परिस्थिती झाली इथं घराच्या मागं ज्यावेळेस ते भांडी घासण्यासाठी गेले त्यावेळेस बिबट्याने जो हल्ला केला खरंतर त्या बिबट्याला त्यांचं नशीब आणि देवबलवत्तर म्हणून खरं तर ताई वाचल्या परंतु आपण जर त्यांची परिस्थिती पाहिली त्यांचा गुडगा किंवा पाय फ्रॅक्चर असण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी गुड ग्याला दुखापत झाली त्या धावपळी मी त्यांचे जीव वाचून ते पटकन आतमध्ये घरात पळाले आज घराच्या दारापर्यंत बिबट्या आला आहे आज खरंतर जुन्नर तालुक्यात अशी परिस्थिती निर्माण झाली लहान मुलांनी आमच्या शाळेत जायचं का नाही आमच्या बायलांनी घराच्या बाहेर पाडायचं का नाही किती वाईट परिस्थिती झाली आम्ही वारंवार सांगतोय की जुन्नर तालुक्याच्या बाबत या सरकारने गांभीर्याने विचार करायला पाहिजे इथल्या सगळ्या लोकप्रतिनिधी सगळ्यांनी पक्ष राजकारण बाजूला ठेवा काय करायचं ही कुटुंबातली आज मनीषताई इतके इतक्या हळदांनी व्यक्त केली सरकारबद्दल इतका रोष व्यक्त केला आणि आज सारखं या ताईच्या डोळ्यात आज आधीचा जीव गेला असं काय झालं असं इथल्या त्यांचं म्हणणं आहे की इथल्या आमच्या गोसाई स्वैबाची कृपा म्हणून माझा जीव वाचला आहे तरी सरकारने या आमच्या महिला असतील आमची सामान्य माणसं आहे हीच बळी पडतात आहे तुमच्यासारख्या आधी जे फ्लॅटमध्ये राहतात बंगल्यामध्ये राहतात यांना बळी जावं लागत नाही आज आमची जी शेती वाढीव जे राहणारी लोक आहे सामान्य लोक आहे यांना बिबट्याचं बळी पडायला लागते बरं रोज आणले चालू आहे ना रोजच हल्ले चालू आहे किती उदाहरणं द्यायची आता उदाहरणं देऊन आम्ही ब म्हणजे उदाहरणं किती द्यायची आणि काय काय बोलायचं आता या गोष्टी तर याचा म्हणजे संयम संपलेला आहे जुन्नर तालुक्यातील सामान्य माणसांचा सामान्य माणसाचं म्हणतो मी राजकारणाचं काय करायचं करू द्या पण सामान्य माणसाचा आता संयम संपत चाललाय उद्या जुन्नर तालुका ह्या गोष्टीच्या बाबत तर सगळा तालुका खरंतर जनआंदोलन मला असं वाटतं की तालुक्यात नाही मंत्रालय जाऊन केलं पाहिजे आता अशी परिस्थिती निर्माण झाली सामान्य माणसावर लहान लहान लेकरं जा जातात ज्या कुटुंबात लहान लेकरू आहेत त्या कुटुंबाची परिस्थिती जाऊन काय झाली आज त्या आईवडल्याने काय करायचं आम्ही प्रत्येक ठिकाणी घटना पाहतो ना खरंतर सगळ्यांनी सगळ्यांचं राजकारण पक्ष बाजूला ठेवून सगळ्या लोकप्रतिनिधी सगळ्या आजीबाजी सगळेच सगळेच सगळ्या लोकप्रतिनिधी एकत्र येऊन एक या जुन्नर तालुक्याच्या बाबत निर्णय घ्यायला पाहिजे या सरकारकडं हा काहीतरी निर्णय झाला पाहिजे कारण अजूनही वनमंत्र्यांचा अजूनही एकही इथे व्हिजिट नाही एकही भेट नाही की वनमंत्र्यांनी जुन्नर तालुक्याच्या बाबत काहीतरी हाबिबट्या प्रवण क्षेत्र आहे म्हणून काहीतरी उपाय काढला काय उपाय काढला माणसं व्याला उभाही फॉरेस्टवाले कधी येतात पैसे द्यायला येतात कुटुंबाला आम्हाला माणूस महत्वाचं हो आहे काय कडले पडले तुमच्या पैशाचं खरं तर आज ह्या गोष्टीचा आमचे जे सामान्य वर्ग आहे शेतकरी वर्ग आहे याचा काम सरकारने विचार केला पाहिजे याच्यावर कुठेतरी आता धोरणात्मक निर्णय झाला पाहिजे धोरणात्मक पॉलिसी झाली पाहिजे जुन्नर तालुक्याच्या बाबत किती दिवस आमच्या लोकांनी आंदोलन करायची काय करायचं काय करायचं जुन्नर तालुका आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आणि जर तुम्ही छत्रपतींचं नाव घेऊन जर सरकार जर सत्तेत येत असेल छत्रपतींचे मावळी संकटात आहे ना जुन्नर तालुक्यातले इथला मावळा संकटात आहे इथला सामान्य मावळा याच्या बाबत काय निर्णय हा फार विषय सेन्सिटिव्ह आहे फार गांभीर्याने घेण्याची गरज आहे आज खरं तर ह्या आमच्या ताईचा खर तर जीव वाचलाय ठीक आहे आम्ही आदर द्यायला येऊ किती दिवस आम्ही आधार द्यायला कुटुंबांना निर्णय झाला पाहिजे ना काहीतरी इथं बघा सगळं कुटुंब भेदरून गेलंय नशीबी जर सुन असते ना अजून काहीतरी वेगळं घडलं असत ताईचं म्हणणं असे म्हणजे त्यांनी जी तळबळ आणि हळ व्यक्त केली ती पाहून कोणाचं मन कोणाच मनगैवरू हे सरकारने या ते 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 ला विचार करावा सामान्य माणसं आहे दिवस शेतीत त्या ठिकाणी काम करतात आणि सामान्य माणसं जीव जायला लागलाय जुन्नर तालुक्यात या गोष्टीचा कृपया खरंतर गांभीर्याने विचार करावा ही माझी नम्र विनंती बोल फक्त एवढंच म्हणणे माझं जीव वाचला असं किती वाचवायचं असेल तर तुम्ही तुम्ही पाहिजे घरी सांत्वन करायला जाता परत आठ दिवसांनी परत त्या कुटुंबाकडून डोकून बघायचं नाही जिवंत पण असेल तुम्ही करा ना काय तरी त्याचं मेल्यावर तुम्ही काय नाही करता पैशाचं काय करायचं आम्हाला माणसं महत्वाची तुमचं पन्नास लाख घेऊन आम्ही करणार काय त्याच लाख सरकार का आम्हाला एवढीच मागणी काय का आहे ना तुम्ही वाघांची ना बंदोबस्त करा शासनाला बंदोबस्त म्हणजे इथं एक सुद्धा ठेवू नका तुम्ही जे आमच्यावर खर्च करणार ते तिकडे नेऊन खर्च करा एवढीच मागणी